हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या आदर्श गुरुकुलमध्ये संविधान महावाचन सप्ताह आयोजित केलाय. आमदार अमल mahadik आणि आमदार अशोकराव माने यांच्या उपस्थितीत एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानाचं वाचन करून उपक्रमाला सुरुवात झाली. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या आदर्श गुरुकुलमध्ये संविधान महावाचन सप्ताह आयोजित करण्यात आलाय. आमदार अमल mahadik आणि आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ झाला. भारतीय संविधान हे केवळ भारतासाठी नव्हे तर जगासाठी मार्गदर्शक आहे. संपूर्ण जगाला मानवतेचा संदेश देणारं भारतीय संविधान हे खऱ्या अर्थानं देशाचं हृदय असल्याचं आमदार अमल mahadik यांनी नमूद केलं. आदर्श गुरुकुल शिक्षण संकुलातील एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत संविधान महावाचन करण्यात आलं. प्रत्येक घरामध्ये संविधान पोहोचवण्याचा संकल्प आमदार अशोकराव माने यांनी बोलून दाखवला. संस्थेचे अध्यक्ष D S Ghugare, M D Ghugare, Manohar Parit, Mohanlal Mali, Bhajpa Hatkanangale तालुका अध्यक्ष अमर पाटील, विश्वास माने, मौजे वडगावच्या सरपंच कस्तुरी पाटील, नागावच्या सरपंच विमल शिंदे, उपसरपंच रघुनाथ गोरड यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.